नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज श्री क्षेत्र वाकडीच्या खंडोबाला आलेलो आहोत. तर चला खंडेरायाचं दर्शन घ्यायचं, आरती चालू आहे. तर भाग्य आमचं आरतीच्या वेळेत पोहोचलेलो आहोत, है ना दिगंबर?
बरोबर, नक्की.
तर पावन देवस्थान आहे, तर खास करून दर्शनासाठी आलोय.
आनंदाची आणि एक अभिमानाची गोष्ट आहे, बघू शकतो आपण.
जय मल्हार.
मुद्दाम म्हणून सांगतो, गावचं नाव वाकडी असेल परंतु इथले माणसं एकदम सरळ आहेत.
मावशी त्यांना भंडारा लावा दोघांना.
इकडे थांब ना 2 मिनिटं.
वैशिष्ट्य असं आहे की जेजुरीहून ज्यावेळेस चंदनापूर या ठिकाणी भानुबाईला आणण्यासाठी खंडोबा जेजुरीहून ज्यावेळेस निघाले त्यावेळेस पाचवा मुक्काम वाकडी गावी.
वाकडी गावचं जे खंडोबा देवस्थान आहे ते प्रति जेजुरी म्हणून ओळखलं जातं. जेजुरीच्या खंडोबानंतर वाकडीच्या खंडोबाचा नंबर लागतो. याचा अर्थ असा आहे की जेजुरीला केलेला नवस वाकडीमध्ये फिरतो, पण वाकडीला केलेला नवस जेजुरीमध्ये भेटत नाही. तो नवस फेडण्यासाठी त्या ग्रामस्थाला, त्या भाविकाला वाकडीमध्येच तो नवस फेडावा लागतो.
हे हे वैशिष्ट्य आहे
सगळ्यात महत्त्वाचं
असे दुकानं आहे तिथे. दिसलं का? मंदिराचा परिसर आहे. आजी म्हणतात आहे, आजी आहे. दीपमाळ, देवाचा घोडा, खंडोबा मंदिर वाकडी बघा.
मावशी त्यांना भंडारा लावा दोघांना.
इकडे थांब ना 2 मिनिटं.
जय जय बाप्पा करा.
स्वरा हात जोड, स्वरा स्वरा.
स्वरा बेलपत्र वा.
चांगलं नमस्कार करा डोकं टेकवा.
हात जोड.
हाय.
Hey, join hands. Girls, join your hands.
शाळेचे आहे का हे?
क्लासचे एक.
क्लासचे आहे का? तुमचा क्लास आहे का? काय नाव?
Gyanvardhini coaching classes.
हा?
Gyanvardhini coaching classes.
Okay.
हे आमचे सर्व क्लासचे विद्यार्थी आहेत.
हां.
गणेशनगर या ठिकाणी आमचे क्लास आहे ज्ञानवर्धनी कोचिंग क्लासेस. विद्यार्थ्यांना ज्ञानाबरोबरच धार्मिकतेची देखील आवड निर्माण व्हावी यासाठी आम्ही असे वेगवेगळे उपक्रम राबवतो. आणि ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी इथले शेजारचे पाजारचे देवस्थानांना मुलांना व्हिजिट करून त्या देवस्थानाचा इतिहास असेल, त्याची पार्श्वभूमी असेल ते मुलांना सांगतो, जेणेकरून शिक्षणाबरोबर आध्यात्मिक देखील ज्ञान मुलांचं वाढेल. त्याचबरोबर परिसरातील ज्या नर्सरीज वगैरे असतात या ठिकाणी आम्ही फील्ड व्हिजिटचं आयोजन करतो आणि अशा पद्धतीने मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. Thank you.
अरे वा, धन्यवाद. तर खूप छान उपक्रम हे दादा राबवत आहे.
Thank you madam.
<laughs> तू पण यांच्या क्लासला असते का? अच्छा, हे सर्व विद्यार्थी आहे. कुठल्या क्लासला आहे तुम्ही? हो, पण वर्ग कोणता?
वर्ग 8 स्टँडर्ड.
8. ओके, आठवीचे आहेत बघा.
Join your hands. Prayer start. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होता.
हॅलो. अतिशय शांततेमध्ये मस्त महाप्रसादाचा आस्वाद घेताना भाविक आहे, भक्त मंडळी आहे.
तुम्ही पण प्रसाद घेऊन जायचे मॅडम.
<laughs> तर मित्रांनो, वाकडीच्या खंडेराय मंदिरामध्ये अशा पद्धतीने नववधू आणि नववर दाम्पत्य सुद्धा येतात. तर बघू शकता. दादा, तुमचं नाव? दीपक. आणि ताई? मेघा. तर यांचा शुभविवाह झालेला आहे. कधी झाला? 26 तारखेला झाला आणि ते सुद्धा इथे आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांचा पुढचा काळ एकदम छान सुख समृद्धीने त्यांचा संसार बहरत जावा हीच खंडेराय चरणी प्रार्थना. तर कॉंग्रॅच्युलेशन दोघांनाही. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहे खंडोबाचे जे तीर्थक्षेत्र आहे वाकडी या ठिकाणी आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ देखील इथे उपस्थित आहेत. खऱ्या दृष्टीने आम्हाला फार आनंद झालेला आहे आणि त्यांचे देखील आम्ही आभार व्यक्त करतो या ठिकाणी, कारण त्यांनी एक विशेष असं आम्हाला देखील एक महत्त्व दिलेलं आहे या ठिकाणी असं म्हणू शकतो. तर आज रविवार आहे, खंडोबाचा वार आहे आणि दर आठवड्याच्या रविवारी एक विशेष सप्ताह निमित्त इथे कार्यक्रम देखील असतो आणि प्रसाद देखील असतो, महाप्रसाद देखील असतो. तर हे खंडोबाचं क्षेत्र आहे, या तीर्थक्षेत्राचं जे वैशिष्ट्य आहे, जे महत्त्व आहे, जे धार्मिक महत्त्व आहे, त्याबद्दल देखील या गावातील ग्रामस्थ आपल्याला माहिती देणार आहेत. तसेच या ठिकाणी या गावच्या सरपंच ताई देखील उपस्थित आहेत, उमेदवारी आहेत त्या देखील उपस्थित आहेत आणि आपण बघू शकतो ग्रामस्थ देखील उपस्थित आहेत. तर मला हे विचारायचं, हे जे दैवत आहे, खंडोबा दैवत आहे, तर या दैवताबद्दल आम्हाला एक माहिती द्या की ह्या तीर्थक्षेत्राचं वैशिष्ट्य काय आहे, महत्त्व काय आहे?
खंडोबा देवाचं मूळ वैशिष्ट्य असं आहे की जेजुरीहून ज्यावेळेस चंदनापूर या ठिकाणी बानुबाईला आणण्यासाठी खंडोबा जेजुरीहून ज्यावेळेस निघाले त्यावेळेस पाचवा मुक्काम वाकडी गावी ते थांबले. थांबत असताना वाकडी गावामध्ये एक काय प्रकार घडला, घोडेस्वार होते, कधी ते घोडे जेजुरीहून निघाल्यानंतर मागं वळवलं नव्हतं, पण ह्या ठिकाणी आल्यानंतर घोड्याच्या माना वाकड्या झाल्या, म्हणून तेव्हापासून प्राचीन काळापासून आमच्या गावाचं नाव हे वाकडी पडलेलं आहे. आणि या ठिकाणी मग देव मुक्कामी थांबले, पाचवा मुक्काम या ठिकाणी झाला. या ठिकाणून देवाने घोड्यांना मागे काढून दिलं आणि हेगडी प्रधान आणि यांनी मुक्काम करून ते चंद्रपूर या ठिकाणी बानुबाईला आणण्यासाठी या ठिकाणी गेले. ही एक या गावची आख्यायिका असल्यामुळे या ठिकाणी पाचवा मुक्काम खंडोबाचा घडलेला आहे. प्राचीन काळीपासून या ठिकाणी मंदिर देवाचं आहे. पूर्वीचं मंदिर अहिल्याबाईंनी बांधले होतं, ते मंदिर पडल्यानंतर आमच्या ग्रामस्थ गावचे ट्रस्ट यांनी नवीन जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार करत असताना चैत्री पौर्णिमेला एक मोठी यात्रा भरती आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून कांदे आणि वांग्याचा जो नैवेद्य दाखवल्याशिवाय या ठिकाणी उपवास महिला असतील पुरुष असतील, ही एक आख्यायिका आहे. दुसरं वैशिष्ट्य, सकाळी 6 वाजता आरती होती, दुपारी 12 वाजता आरती होती, संध्याकाळी 6:30 आरती होती. आणि या ठिकाणी आरती मंडळ यांनी एक असा उपक्रम राबू केलेला आहे. 12ची आरती झाल्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या भाविकासाठी ग्रामस्थासाठी या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केलेला असतो.
तर मी तुम्हाला विचारू इच्छितो, कोते सर, कोते पाटील हे आहेत, हे देखील या गावचे ग्रामस्थ आहेत. तर महाप्रसादाचं आयोजन केलं असतं, म्हणजे का म्हणून अशी संकल्पना सुचली आणि महाप्रसाद दर रविवारी येथे आयोजन केलं जातं, याचं विशिष्ट काय आणि गावकरी का म्हणून या महाप्रसादासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहतात, म्हणजे कधीपासून ही संकल्पना चालू झाली महाप्रसादाची?
नाही, विषय असा आहे की माझ्या अगोदरच्या ग्रामस्थांनी जी विठ्ठलरावांनी जी माहिती दिली त्याच्यामध्ये विषय असा आहे की वाकडी गावचं जे खंडोबा देवस्थान आहे ते प्रति जेजुरी म्हणून ओळखलं जातं. जेजुरीच्या खंडोबानंतर वाकडीच्या खंडोबाचा नंबर लागतो. याचा अर्थ असा आहे की जेजुरीला केलेला नवस वाकडीमध्ये फिरतो, पण वाकडीला केलेला नवस जेजुरीमध्ये भेटत नाही. तो नवस फेडण्यासाठी त्या ग्रामस्थाला, त्या भाविकाला वाकडीमध्येच तो नवस फेडावा लागतो.
हे हे वैशिष्ट्य या देवस्थानचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे चैत्र पौर्णिमा असेल, चंपाषष्ठी असेल, ह्या अतिशय महत्त्वपूर्ण यात्रा या ठिकाणी संपन्न होतात. आजूबाजूच्या परिसरातले जी काही भाविक वर्ग आहे तो भाविक वर्गही इथं हजारोच्या संख्येनं दर्शनासाठी येतो. आणि तुम्ही जो मला प्रश्न केला की तुम्ही महाप्रसादाच्या बाबतीत एक अशी संकल्पना झाली की हे जे काही खंडोबा देवस्थान आमचं आहे ते आता हळूहळू आमच्या शेजारी साईबाबाचं देवस्थान, बाबांची पवित्र पुण्यभूमी आहे, इकडं शिंगणापूरचे शनिदेवाची पुण्यभूमी आहे आणि आमचा हा शनी शिंगणापूर वाकडी मार्गे जाणारा हा रस्ता आहे. आणि म्हणून ओघानं भाविकांची या ठिकाणी खंडोबावर श्रद्धा आहे. तुम्हाला मुद्दाम म्हणून सांगतो, गावचं नाव वाकडी असेल परंतु इथले माणसं एकदम सरळ आहेत.
ते एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ आले.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, आता प्रसादाचा ठेवण्याचं कारण असं आहे की दिवसेंदिवस भाविकांची संख्या वाढलेली असते, भाविक परिसरातून येतात आणि मग त्यांना कुठंतरी आपण दोन घास खाऊ घातले पाहिजे, प्रसाद दिला पाहिजे. आरती मंडळ असेल, गावचे सरपंच असतील किंवा गावचे जी काही प्रतिष्ठित किंवा ट्रस्टचे काही अध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून सगळ्यांनी विचारविनिमय करून याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं या महाप्रसादामध्ये ते घोषणाला सांगतो की हे जे काही आरती मंडळ आहे या आरती मंडळाचा ग्रामस्थापेक्षाही, ते ग्रामस्थच आहे परंतु ग्रामस्थ बाकीच्या ग्रामस्थापेक्षा आरती मंडळाचा सिंहाचा वाटा धडपड करतात. जे कोणी देणगीदार असतात ते त्यांच्याशी संपर्क करतात आणि त्या माध्यमातून हा प्रसादाचा लाभ मग आलेले भाविक वगैरे घेतात आणि प्रत्येकाची अन्नदानाची भावना.
निश्चित निश्चित फारच सुंदररित्या दादांनी आपल्याला माहिती दिली आहे.
आणि इथं काय झालंय, इथं सगळ्यात महत्वाचं की कानिफनाथ आश्रमाचे हरिभक्त परायण रामनाथ बाबा कोते होते, त्यांचं देहावसन झाले, 3 वर्षापूर्वी देहावसन झालं त्यांचं. त्यांनी इथं ज्या वेळेस महाराज खंडोबा देवाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली त्यावेळेस एक वर्धापन दिन, देवाचा वर्धापन दिन, देवाचा एक जन्मोत्सव सोहळा साजरा करायचा म्हणून त्या दिवशी भाऊबीजेच्या दिवशी इथं या ठिकाणी जागरणाचा कार्यक्रम असतो. 11 घाटाची सुरुवात झाली होती, ती घाटाची आता भाऊबीजेच्या दिवशी या प्रांगणामध्ये भाविकांना बसायला जागा पुरत नाही, हजारोनी म्हणजे जे जागरणाचे घट असतात. आणि ह्या मंदिराच्या विकास आराखड्यामध्ये जे काही सर्व राजकीय गटतट असतील सर्वांनी आपल्या आपल्या परीनं सर्वांनी योगदान दिलं.
निश्चित निश्चित.
सगळ्या राजकीय पुढाऱ्यांनी आपापल्या परीने योगदान देऊन ह्या तीर्थक्षेत्राचा विकास कसा होईल याच्यामध्ये सातत्याने सगळ्यांनी लक्ष घातलं.
निश्चितच निश्चित. ताई देखील आहेत, सरपंच ताई देखील आहेत. ताई, आपण काही दोन शब्द बोलावे या खंडोबा देवस्थानबद्दल तसेच आपल्या गावाबद्दल. प्रथम नागरिक आहात आपण या गावच्या, तर थोडक्यात, आणि लोकनियुक्त नागरिक आहेत या.
खंडोबा वाकडी खंडोबाची खूप जागृत स्थान आहे हे.
आणि इथे खूप भाविक भक्त येतात. रविवारी पण खूप गर्दी असते. आणि ह्यो जो महाप्रसादाचा जी संकल्पना आहे ना, आरती मंडळाने एक प्रकारचे आपल्याकडून अन्नदान व्हावे यासाठी केलेली आहे आणि ती खूपच सुंदर रीतीने चालू आहे.
निश्चितच. हा, बघतोय आम्ही, निश्चितच भरपूर नागरिक प्रसादाचा
की ती खूप स्वयंस्फूर्तीने सर्वजण करतात.
दान करतात आणि आपण महाप्रसादाचं आयोजन करतो.
हो, आणि हे पण करतात आपलं कष्ट
कष्ट देखील
हो.
हा हा श्रमदान पण करतात.
बरोबर आहे, श्रम देखील, श्रमदान देखील करतात. निश्चित.
अतिशय शांततेत, कसला गोंधळ नाही. खूप सुंदररित्या कार्यक्रम पार पडला.
हो, खूप सुंदर, सगळं व्यवस्थित, स्वच्छता वगैरे सगळं करतात.
बघितला आम्ही सुद्धा. हो, व्यवस्थित आहे.
काही तक्रार नाही,
स्वयं प्रत्येकाला शिस्त आहे ना.
हो, आरतीला पण एकदम लाईन मध्ये.
कोणाचीच काही तक्रार नाही. आणि त्या निमित्ताने येणार.
सर्व नागरिक मोठे आहेत.
मी शीतल राजेंद्र लहारे.
होते होते.
हा.
माझे सासरे पंडितराव मुरलीधर लहारे हे खंडोबा ट्रस्टीचे अध्यक्ष पहिल्यापासून तेच होते आणि त्यांचं सुद्धा खूप सहकार्य आहे खंडोबा मंदिराकरता किंवा गावातल्या बऱ्याच ठिकाणचे हे करत.
हं, हं. अच्छा. हां, हां. अच्छा. हां, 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 हां. सामाजिक कार्यामध्ये त्यांचा हस्तक्षेप असेल.
हां, त्यांच्यामुळं, त्यांच्या त्या सवयीमुळं, त्यांच्या योगदानामुळं तीच प्रथा आम्हाला सुद्धा आम्ही चालू ठेवली आहे.
बरोबर, अगदी बरोबर. चांगलं कार्य करतायत ताई.
तर निश्चितच मोठ्या प्रमाणात गावची ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आपण बघू शकतो मोठ्या संख्येने. खऱ्या दृष्टीने गावची जी माया जी म्हणतो, गावची जी ऊब म्हणतो, तर हीच आहे. खरोखर ही मायाळू व्यक्तिमत्व आहे. गावचं नाव वाकडी जरी असलं तर ही माणसं अधिक सरळ, साधी आणि एकदम साधी जीवनशैली जगणारी माणसं आहेत. जसं ताईंनी सांगितलं की ह्या गावामध्ये महाप्रसादासाठी पुढच्या 2 महिन्याचं बुकिंग आहे. यावरूनच लक्षात येतं की आपल्या मीन्स उत्पन्नातील काही भाग या महाप्रसादासाठी योगदान देखील हे नागरिक देतात. म्हणजे खऱ्या दृष्टिकोनातून खरोखर हे महान कार्य, हे सामाजिक कार्य या गावची नागरिक करतात. खरोखर म्हणजे एक मला देखील एक आनंद झाला ह्या गोष्टीचा की आम्ही ह्या सर्वांना कव्हर केलं. तर दादा, आपण आता समारोप करूया ह्या व्हिडिओचा, तर आपण थोडक्यात माहिती द्यावी.
आम्हालाही खूप आनंद झाला की तुम्ही आमच्या ग्रामीण भागामध्ये खंडोबा महाराजांचं महत्त्व आपल्या माध्यमातून या ठिकाणी या राज्यामध्ये देशामध्ये पसरवतात. याबद्दल मी प्रथमतः तुमचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं स्वागतच करतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या गावच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच रोहिणीताई आहेत, त्याचबरोबर जिल्हा काँग्रेसच्या उपाध्यक्षा शीतलताई आहेत, आपल्या शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठलराव शेळके पाटील, त्याचप्रमाणे BL Aher sir आहेत, आपल्या तंटामुक्तीचे उपाध्यक्ष जालिंदर पाटील लांडे आहेत, आमचे सगळे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक हरिभक्त पारायण रावसाहेब बाबा शेळके आहेत, आमचे आरतीचे मंडळाचे जे काही मार्गदर्शक आहेत, सदस्य जे आहेत, आमचे विलास मामा होले जे आहेत, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर पाटील कोते आहेत, बाळासाहेब पाटील कोते आहेत, सर्व ग्रामस्थ खंडोबावाडीचे सर्व ग्रामस्थ जाधव पाटील आहेत, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो आणि तुमचं असंच सहकार्य राहो अशी खंडोबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
ताई थांबा, तुमच्या दोघींच्या हस्ते आता यांचा सत्कार करा.
ताईंचा सत्कार करा.
आता इथं शॉल नाही मोठी उपलब्ध, काय इलाज नाही.
नाही, नाही,
तर मित्रांनो, जी गावाकडची जी माया जी म्हणतो ते अशा प्रकारे गावच्या सरपंच ताई आहेत, त्या सोनलचा सत्कार देखील करणार आहेत आणि ही खरोखर आमच्यासाठी देखील एक आनंदाची आणि एक अभिमानाची गोष्ट आहे. बघू शकतो आपण.
जय मल्हार, जय मल्हार.
धन्यवाद, तुमचे आभार मानले.
तुमचे आभार, खरंच तुम्ही खूप प्रेम दिला आम्हाला, धन्यवाद.
चला प्रसाद घेऊन ये थोडा मॅडम. हो.
नाही, आमचं कर्तव्य आहे ते, आम्ही पण याच भूमीतले आहोत.
थोडासा प्रसाद घ्या ना, हो.
तुमचं कर्तव्य, पण तुम्ही लंडनवरून आले म्हणल्यावर खूप ना चांगलं.
नाही, तुम्ही जेवणासाठी
नाही, नाही, आमचं कर्तव्यच आहे हा प्रसाद प्रसाद.
प्रसाद घ्या ना.
थोडा घ्या, थोडा.
जेवायला चालले म्हणजे.
मित्रांनो, हा संपूर्ण वाकडीचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका. आपल्या भारतातील देवस्थान आहे तेव्हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.